बाबू शॉर्ट पण करा.
अ, चला मित्र, आता आपण चाललो आहोत रानामध्ये. चला, आपली गाडी आहे बघा, या गाडीवरून आपण चाललो आहोत रानामध्ये. आणि अ, बने रहो लाईफ पे, बने रहो. चलो चलो चलो. मेसेज वाचतो मित्र, कारण की बाहेर आल्यानंतर ब्राईटनेस कमी होतो, म्हणजे दिसत नाही. मेसेज वाचतो. रंजना हो, अ, चहा झाला का काका? रंजना अ, रंजनाताई, चहा झालेला आहे आणि काका आता निघाले आहे शेतामध्ये. आमच्या आजीदादांची शेती आहे, इथं मका लावलेला आहे. हो, ह- गायींचा हंबरड्याचा आवाज येत असेल, गोटा आहे आणि हेच ते झाड आहे. आणि हाच हाच जो स्पॉट आहे, हा ह्या स्पॉटवर आम्ही बरेचसे व्हिडिओज बनवलेले आहेत आणि हा एक स्पॉट आहे, इथं पण आम्ही बरेचसे व्हिडिओज बनवलेले आहेत. हो मग मित्र, बघा वातावरण किती छान आहे. अ, तुमचे पण व्हिडिओ छान असतात काका. हो, धन्यवाद ताई. हो, आमचे अजय आहेत, तुम्हाला त्यांच्याशी पण बोलणं, ते पण बोलतील तुमच्याशी. त्यांचे आत्ता जस्ट हंड्रेड के सबस्क्रायबर झाले आणि त्यांना सिल्वर बटन पण आलेलं आहे. तसेच आमच्या सहकारी दुसऱ्या आहेत श्वेताजीत, त्या इस्लामपूरच्या आहेत, त्यांचे पण हंड्रेड के झालेले आहेत. त्यांनी पण मला अभि धन्यवाद मानले. <laughs> ते ते म्हटले काकांचा सपोर्टमुळे मी आज इथपर्यंत आले. अजय दादा पण काकांचा सपोर्ट. हो, आपला सपोर्ट सगळ्यांना असतो मित्र, गायडन्स असतो. अनुभव नाही मला याचा यूट्यूबचा जास्त. मी आत्ताशी ते व्हिडिओ एडिटिंग करायला शिकलेलो आहे मित्र, कारण की एक यूट्यूबरला सगळं आलं पाहिजे मित्र. जेव्हा करता तर तुम्हाला सगळं माहिती पाहिजे आणि त्याच्या पुढची माहिती म्हणजे जेव्हा तुमचा चॅनल मॉनिटाईज होतो तर ती जी प्रोसिजर असते यूट्यूबची मित्र, ती फार कठीण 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 म्हणण्यापेक्षा फार काळजीपूर्वक करायला लागते मित्र. ती जी प्रोसिजर असते चॅनल मॉनिटाईज होतो तेव्हा तेव्हा तुम्हाला मेल येतात, तेव्हा तुम्ही रिप्लाय देतात, तो फार काळजीपूर्वक करायला लागतो. ते प्रत्येक यूट्यूबरने शिकलं पाहिजे मित्र. हो, रोज व्हिडिओ काढायचे फक्त काय नाही, पण यूट्यूबचं नवीन नवीन नोटिफिकेशन काय आलं यूट्यूबचं, हो यू यूट्यूबचं यू यूट्यूबवर तुम्ही अपडेट राहिलं पाहिजे मित्र. यूट्यूबवर काय नवीन नोटिफिकेशन येतात ते नोटिफिकेशन केलं पाहिजे मित्र. कल्पा दादा आले आहेत, कल्पा दादा स्वागत आहे. गुड इव्हनिंग काका, गुड इव्हनिंग. लाईक डन केले, धन्यवाद.
मित्रांनो नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. दस मिनिटं झालेत का तसे?
हां, बरोबर फ्रेश.
हा करा की.
धन्यवाद मित्र. बघा आलेले तुमचे लाडके अजय दादा. हो, हे हंड्रेड के सबस्क्रायबर झालेले आहेत त्यांचे. अजय डॉट शिल्पा ब्लॉग्सवर त्यांचे हंड्रेड के सबस्क्रायबर झालेले आहेत आणि त्यांना सिल्वर बटन आले आहेत. मी आत्ता तुम्हाला सांगितलं की यूट्यूबवर व्हिडिओज काढणं सोपं आहे, पण जेव्हा तुमचा चॅनल मॉनिटाईज होतो आणि जेव्हा तुम्हाला अप्लाय करायला लागतं तुमच्या पिन नंबरसाठी किंवा तुम्हाला याच्यासाठी, तर त्यासाठी फार अनुभविक माणूस आहे तुमच्यासमोर, फार अनुभव आहे त्यांना, कारण की ते त्या प्रोसिजरमधनं गेलेले आहेत. आणि त्या त्या प्रोसिजरमधनं गेलेले आहेत. आणि प्रत्येक यूट्यूबर्सनी ही काळजी घेतली पाहिजे मित्र, की जेव्हा तुमचा चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर यूट्यूबचे जे नोटिफिकेशन असतात, यूट्यूबचे जे काय रूल्स असतात, ते रूल्स तुम्हाला फॉलो करायला लागतात आणि फार बारकाईने, फार डोकं शांत ठेवून ते करायला लागतात. आणि ते आमच्या अजय दादांकडे ते संयम आहे, ते संयम पाहिजे तुमच्याकडं आणि ते संयम त्यांनी केलेले आहेत. आणि त्यांना ते सक्सेसफुल यूट्यूबर म्हणायला काय हरकत नाही मित्र, कारण की एक यूट्यूबर नुसता ट्यू यूट्यूबर म्हण म्हण- म्हणण्यासारखा नसतो. यूट्यूबर नुसतं म्हणायला असतं मी मी यूट्यूबर आहे, पण सक्सेसफुल यूट्यूबर होणं फार कठीण आहे. आणि तर सक्सेस यूट्यूबर यूट्यूबर बनले आहेत आमचे अजय दादा. त्यांनी यूट्यूबच्या सगळ्या procedure step by step follow केलेल्या आहेत. बरेचसे डिटेल्स असतात मित्र, तुमचं PAN card, Aadhaar card, bank details आणि बँकेमध्ये पेमेंट येणं आणि त्याला किती वेळ लागतो, ते भरपूर अनुभव यांनी अनुभवलेले आहेत. आणि त्यांच्याबरोबर मी पण होतो, मला पण अनुभव आलेला आहे मित्र. आणि हे काही दिवसांनी आम्ही असा हा अनुभव छोटे छोटे आम आम्हाला जे काय अडीअडचणी आलेल्या आहेत त्या अडीअडचणी आमच्या नवीन यूट्यूबर्सला येऊ नये याच्यासाठी आम्ही दक्षता घेणार आहोत. याच्या या संदर्भात आम्ही सगळ्या यूट्यूबर्सला मार्गदर्शन करणार आहोत आणि चांगलं मार्गदर्शन करणार आहोत, अनुभविक मार्गदर्शन करणार आहोत. आता आमचे अजय दादा बोलतील, त्यांना किती एक म्हणजे किती प्रसंगातनं तोंड द्यायला लागलेलं आहे. आणि नुसते व्हिडिओज बनवणे, चॅनल मॉनिटाईज करणे, लाईव्ह घेणे, लाईव्हवर पब्लिक येणे, ते काही नसतं मित्र. तुम्हाला ख खरंच खरी परीक्षा तुमची असते यूट्यूबवर. हो मित्र, यूट्यूबवर.
तर मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या Marathi One Man Show आणि अजय डॉट शिल्पा व्लॉग्स या चॅनलवरती. मी आता व्हिडिओज पोस्ट करतोय, तुम्ही म्हणताल दादा काय खाली बघतात.
हा पोस्ट व्हिडिओ पोस्ट करतायत मित्र,
तर भटकंतीत दादा नमस्कार, रंजनाताई नमस्कार, सगळ्यांना नमस्कार. मित्रांनो आता आपण चारा आणायला चाललोय काकांना घेऊन गाईसाठी. तर काकांना म्हणलं चला मागे बसून तुम्ही शेतामध्ये लाईव्ह घेचाल.
लाईव्ह घेऊया म्हणून म्हणलं आणि गप्पा पण मारूया.
हो न, चॅनल मॉनिटाईज झालेला आहे, पेमेंटसुद्धा येत आहे, चॅनल मॉनिटाईज झालेला आहे मित्रांनो. तर एक मिनिट मित्रांनो, मी काकांच्या हातात देतो, गाडी चालू करतो, म्हणजे आपण जातो जातो.